उन्हाळ्यात शेतीवरील पाणी व्यवस्थापन कसे असावे ही माहिती जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठिबक व तुषार सिंचन पद्धतीचा वापर करणे. ऊसाचे सध्या दर हेक्टरी उत्पादन 48 टन आहे. याचाच अर्थ उत्पादकता वाढविण्यास खूप मोठा वाव आहे. इतर पिकाच्या बाबतीत सुद्धा उत्पादकता वाढविण्यास वाव आहे. कमीत कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन हे आपलं ब्रीदवाक्य राहणार आहे. पाणी जमिनीला नाही, पिकाला नाही, तर पिकाच्या मुळाला आर्द्रता, ओलावा निर्माण करून देण्यासाठी लागणार आहे. मातीचे वाफे करून प्रवाही प्रणालीद्वारे पाण्याचे देण्याची प्रचलित पण कालबाह्य पद्धत आपल्याला सोडून द्यावी लागणार आहे. ठिबक व तुषार सिंचन यासारख्या आधुनिक सिंचन प्रणालीचा वापर जलद गतीने करण्याचा आवश्यकता आहे. अमेरिका, फ्रान्स, इटली, जर्मनी इत्यादी प्रगत देशात 70 ते 75% शेती ही आधुनिक सिंचन प्रणालीचा वापर करूनच केली जाते. इस्रायलमध्ये 100% शेती ही ठिबक सिंचन प्रणालीद्वारे केली जाते. भारतामध्ये आधुनिक सिंचन प्रणालीखाली असलेल्या शेतीचे क्षेत्र काही लक्ष हेक्टरमध्येच आहे. किती मोठा हा पल्ला आपल्याला गाठावायचा आहे यावरून आपल्याला कल्पना येते की ठिबक सिंचन पद्धतीद्वारे 50% पाण्याची बचत होऊन 20 ते 25% उत्पादनात वाढ होते व 25 ते 30% खताचा वापराचीही बचत होते. ही पद्धत शेतात राबविण्याकरिता जवळपास सर्वच पिकांसाठी तंत्रज्ञान या विद्यापीठाने विकसित केले आहे. कमीत कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन काढण्याची मानसिकता शेतकऱ्यांमध्ये निर्माण होणे आवश्यक आहे. 50% पाण्याची बचत म्हणजे 50% पाण्याची निर्मिती होय. हे पाणी अतिरिक्त जमिनीवर किंवा पिण्यासाठी उपलब्ध होऊ शकते. याद्वारे बचत झालेल्या पाण्याचा वापर बागायती कडधान्य, गळीत धान्य, भाजीपाला इत्यादी पिकांखालील क्षेत्र वाढवून उत्पादकताही वाढविणे शक्य होईल. यामुळे आपला देश कडधान्य व तेलबियांमध्ये स्वयंपूर्ण होऊन आयात टाळून परकीय चलन वाचेल व शेतकऱ्यांची आर्थिक स्थितीही सुधारेल. ऊसासाठी 1 हेक्टरी प्रवाही सिंचन पद्धतीऐवजी ठिबक सिंचन पद्धती वापरल्यास 1.25 कोटी लिटर पाण्याची बचत होते. जर प्रति माणसाची एका दिवसाची सरासरी गरज 100 लिटर एवढी गृहीत धरली तर बचत झालेले पाणी 340 माणसांची एका वर्षाची गरज भागू शकेल. यामुळे सर्व शेतकऱ्यांना ठिबक सिंचन पद्धतीचा वापरासाठी योग्य अनुदान देऊन ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करणे गरजेचे आहे.
ऊस, केळी, कापूस व द्राक्ष पिकांसाठी ठिबक सिंचन 100% करणे गरजेचे आहे. सर्व प्रकारच्या फळबागा पुढील 3 वर्षात ठिबक सिंचनाखाली आणायला पाहिजेत. सर्व प्रकारची भाजीपाला व इतर सर्व पिकांचे किमान 50% क्षेत्र पिके पुढील 5 वर्षात ठिबक अथवा तुषार सिंचनाखाली आणली जावीत. शेततळे व भूजल पुनर्भरण शेतीस संरक्षक सिंचनाची जोड दिल्यास उत्पादकतेत भरीव वाढ होते व महाराष्ट्रात साधारणतः 78 ते 80% क्षेत्र हे पावसावर अवलंबून आहे. यासाठी पावसाची पाणी शेततळ्यात साठवणे तसेच भूजल पुनर्भरणाद्वारे विहिरीत साठवणे व त्याचा ठिबक किंवा तुषार सिंचन पद्धतीद्वारे संरक्षित सिंचन देण्यासाठी वापर करण्याची मोहीम मोठ्या प्रमाणात अंमल बजावण्याची आवश्यकता आहे. तसेच ज्या ठिकाणी भूजल पुनर्भरणाची क्षमता मोठी आहे त्या ठिकाणी पुनर्भरणाची मोहीम मोठ्या प्रमाणात राबवून त्याचा वापर रब्बी किंवा उन्हाळी हंगामात करावा.